नमस्कार. पूर्णाजीने तर चांगलीच हकलपट्टी सदाशिव आणि मैनावतीची केलेली असते, त्यामुळे ते चांगलेच तोंडावर आपटलेले असतात. पण त्याच वेळेला सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी ती बबली दुसरी तिसरी कोणी नाही तर ही प्रियाच आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, सायली तू काय बोलते? त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज सर खरं सांगायचं तर मी जे काही बोलते तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खोटं बोलत नाही आहे. तेव्हा मात्र रविराज सर बोलतात, सायली खरं सांगू का बाळा, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण तू जे काही बोलतेस त्यामुळे मला भीती वाटते. अगं ही आमची तन्वी आहे तन्वी, तू असा विचार कसा काय करतेस? अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर सायली जे काही बोलतेय ते अगदी खरं आहे. तेव्हा प्रिया सायलीच्या अंगावर धावत जात बोलते, बस झाला, अति होतंय आता, खरंच या गोष्टीचा त्रास होतोय आणि मला या गोष्टी अजिबात ताणायच्या नाहीत. या गोष्टी जर का इथल्या इथे बंद केल्या तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, तन्वी जाऊ देत, सगळेजण आहेत ना तुझ्यावरतीच घसरायला तयार असतात, प्रत्येक वेळेला येता जाता तुझाच अपमान करत असतात. मला काही गोष्टी कळत नाही अशातला भाग नाही, सगळं काही मला समजतं, पण आता मात्र मला गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. या गोष्टी जर का इथल्या इथे बंद झाल्या तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र सायली बोलते, प्रिया खरं खरं सांग, मधुबाबू जेव्हा आश्रमामध्ये एखादे पैसे आणायचे तेव्हा तू ते चोरायचीस की नाही? कारण तुला ती चोरीची सवयच लागली होती. मला माहिती आहे ना प्रिया, तू चोरटीच आहेस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस आणि मी कोणतेही आरोप सहन करणार नाही. तेव्हा मात्र सायली खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, मी आरोप करतच नाही, तू माझ्या पर्समधना सुद्धा पैसे चोरायचीस आणि ही तुला सवयच होती. आणि खरं सांगू का, मला हा विषय ताणायचाच नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो. प्रिया मोठ्याने बोलते, सायली तू माझ्यावरती जो आरोप केलास ना तो मी कधीच विसरणार नाही आणि बाबा मला खरंच तुमची कमाल वाटते, तुम्ही असं कसं काय वागू शकता बाबा, तुम्ही जरा तरी विचार करायचाच ना बाबा. मी मी एवढं तुमच्यासाठी सर्व काही करते आणि तुम्ही मात्र जेव्हा मला तुमची गरज आहे तेव्हा मात्र माझ्या पाठीशी उभंच राहत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, तुझ्या पाठीशी उभं राहणं तर मी केव्हाच सोडलंय आणि मला तर आता विषय ताणायचा नाहीये, तर विषय बंद करायचा आहे. प्लीज प्रिया, ही तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण आता तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, वा बाबा वा, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे बाबा, तुम्ही माझा विचार करतच नाही आहात, तुम्ही फक्त विचार करताय ते या सायलीचा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायलीचा सुद्धा विचार करायची गरज नाही, कारण सायली कधीच खोटं बोलत नाही आहे. तू चुकीचं बोलतेस आणि तू आता विचार कर की तू काय विचार करतेस ते. खरंच तुझ्या या गोष्टींमुळे आहे ना त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टी तुझ्या पटतच नाही आहेत. प्लीज तुझ्या या गोष्टी बंद कर, नाहीतर नको ते होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे ना, तर एक गोष्ट लक्षात ठेव, मी चोरी करायचे नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस आणि मी त्यांची मुलगी नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, जर का तुला हे सिद्ध करायचं असेल तर सिद्ध करून दाखव की तू त्यांची मुलगी नाहीस, तू डी एन ए टेस्टला तयार हो. तेव्हा पूर्णाजी बोलते, होईलच तयार. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, काय चाललंय तुमचं, का असं तुम्ही माझ्यावरती नको ते आरोप करताय आणि मी का डी एन ए टेस्टसाठी तयार होऊ, तुम्ही उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. त्यावेळेला रविराज म्हणतात, तू कशाला काळजी करतेस, जर का तू काहीच केलं नाहीस तर तू डी एन ए टेस्टसाठी तयार हो ना. हे बघ प्रिया, उगाच नाटकं करू नकोस, कारण तुझ्या या नाटकांचा खरंच खूप त्रास होतोय आणि खरं सांगू का, मला तर आता कळतच नाहीये, तुझं वागणं बंद कर प्रिया. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही तर गप्पच बसा, ज्या वेळेला मला तुमची गरज असते तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहत नाही आणि आता मात्र तुम्ही असं बोलताय. बाबा जराच तुम्ही विचार करा, तुम्ही माझ्या बाजूने बोललं पाहिजे, पण तुम्ही मात्र या सायलीच्या हो मध्ये हो करताय. बाबा तुम्ही असं का करताय, बाबा जरा विचार करून वागा ना. तेव्हा लगेच रविराज बोलतात, मला कसलाच विचार करायचा नाही आणि ही गोष्ट आहे ना आता थांबव, कारण मला आहे ना कंटाळा आला तन्वी, मला सुद्धा कधी कधी डाऊट येतो तू खरंच आमची मुलगी आहेस की नाही याचा. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, रविराज काका अरे काय बोलतोयस तू, रविराज काका अरे जरा तरी विचार कर बोलण्याआधी. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, नाही मला कसलाच विचार करायचा नाही अश्विन, जे माझ्या मनात होतं ते माझ्या ओठावर आलं. अश्विन मला सुद्धा कळत नाही ही मुलगी माझी नाहीच आहे असंच वाटतं. आणि प्रतिमाचं जर का म्हणशील ना तर प्रतिमा डायरेक्ट बोलते की ही मुलगी आपली असूच शकत नाही. तेव्हा मात्र अश्विन सुद्धा हादरतो, अश्विनला सुद्धा धक्काच बसलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, काय चाललंय तुमचं, अरे तुम्ही असा विचार कसा काय करू शकता. तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, जाऊ देत ना, तुमची इच्छा आहे ना तर मी डी एन ए टेस्टसाठी तयार आहे.
आणि प्रिया सायलीला बोलते, सायली पण तू प्रत्येक वेळेला माझं सगळंच हिरावून घेण्याचा प्रयत्न केलायस आणि आता सुद्धा तू माझ्या सगळ्या गोष्टी माझ्यापासून हिरावण्याचा प्रयत्न करतेस, पण मी मात्र तुला सोडणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेव सायली, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझे सुद्धा दिवस भरले. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही व्यवस्थितच होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, कसं व्यवस्थित होईल तूच सांग ना, मला तर भीती वाटते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी प्रिया सायलीला बोलते, सायली आता तू बघच मी काय करते ते. तेव्हा सायली बोलते, मी काही तुला घाबरत नाहीये प्रिया की तू मला अशी दबावात ठेवण्याचा प्रयत्न करशील, माझ्या मनात जे आलं ते मी तुला बोलले. तेवढ्यात मात्र पूर्णाजी बोलते, माझी खात्रीच आहे ग तुझी आणि त्या मैनावतीची D N A test positive येणार म्हणून. तेव्हा मात्र रविराज पूर्णाजीला बोलतात, पूर्णाई तुम्ही शांत व्हा, तुम्ही कशाला उगाच आकांडतांडव करताय. पूर्णाई तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल आणि मला आता ह्या गोष्टी ताणायचाच नाही आहे. खरं सांगायचं तर ह्या गोष्टी आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच विषय ताणतच राहील. तेवढ्यात मात्र प्रिया बोलते, बाबा आज तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही सायलीच्याच बाजूने विचार करता, माझ्या बाजूने नाही. त्यावेळेला रविराज बोलतात, असं काही नाही, मी सगळ्यांच्या बाजूने विचार करतो, पण तुला मात्र कळत नाही, त्याला मी काय करणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता ही प्रिया चांगलीच तोंडावर आपटेल का आणि सायलीच्या बाजूने खरोखर निर्णय लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.